लाडकी बहीण नंतर आता ladaka bahu yojana आहे. तर नक्की ladaka bahu योजनेचा फायदा कुणाला मिळणार आणि तुमची पात्रता काय हवी हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी देखील एक योजना आणली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. मुख्यमंत्र्यांनी ladaka bahu yojana जाहीर केली. या योजनेअंतर्गत 12वी पास झालेल्या तरुणांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तर मागच्याच अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आलेली होती. त्या अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना पात्र शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. बहिणींसाठी योजना मग लाडक्या भावासाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी त्यावर उपस्थित केला होता. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या भावांसाठी देखील योजना आणलेली आहे. तर लाडक्या भावासाठी जी योजना आहे त्या योजनेचा फायदा कोणत्या तरुणांना होणार, कोणत्या लाडक्या भावांना होणार हे जाणून घ्या. जो तरुण 12वी उत्तीर्ण झाला असेल त्याला दरमहा 6,000 रुपये दिले जातील, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8,000 रुपये मिळतील. तसेच पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जातील. यासाठी अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचं आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेले असले पाहिजे. तर लाडका भाऊ योजनेसाठी अजून काय पात्रता आहेत? ladaka bahu yojana Maharashtra शासन 2024चा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेल्या पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्रातील असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्रातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास, डिप्लोमा, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणांचं पात्र असतील. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. ladaka bahu yojana Maharashtra 2024चे फायदे आणि वैशिष्ट्य काय आहेत तर नक्कीच समजून घ्या. ladaka bahu yojana महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार युवक व विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्याचा तसेच लाभ देण्याचा, त्यांना रोजगारासाठी तयार केले जाण्याचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा 10,000 रुपयाच्या आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार 12वी उत्तीर्ण तरुणांना दरमहा 6,000 रुपये, ITI म्हणजेच डिप्लोमासाठी 8,000 रुपये आणि पदवीधरांना 10,000 रुपये देणार आहे. ही योजना राज्यातील तांत्रिक आणि व्यावहारिक कार्य कौशल्य वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तुम्ही ladaka bahu yojana महाराष्ट्रासाठी अर्ज केल्यास सरकार तुम्हाला 6 महिन्याच्या प्रशिक्षणाचा लाभ देईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पगाराचा लाभ मिळेल. महाराष्ट्रातील ladaka bahu योजनेतून दरवर्षी 10 लाख तरुणांना मोफत प्रशिक्षण लाभ मिळणार आहे. राज्यातील अधिकाधिक तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार 6,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. ladaka bahu yojana महाराष्ट्राअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत रक्कम तरुणांना वैयक्तिक गरजांसाठी वापरण्यास सक्षम असेल. या आर्थिक मदतीची रक्कम विद्यार्थ्यांना आवश्यक अभ्यास साहित्य खरेदी करण्यास मदत करेल.
मोफत प्रशिक्षणाचा लाभ घेतल्यास युवक कोणतेही रोजगार सहज सुरू करू शकतील. तर ही योजना तुम्हाला कशी वाटली? तरुणांसाठी नक्की लाभ भेटणार का? तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.